बघता बघता वर्ष संपत आलं आणि डिसेंबर महिना सुरू सुद्धा झाला. आणि याच डिसेंबर महिन्यामध्ये गेल्या वर्षी मी चॅनलला पंचवीस डिसेंबरला पण चॅनलची सुरुवात केली होती आणि पंचवीस डिसेंबरपासून आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी खूप छान मला सपोर्ट केलात आणि खूप चांगला रिस्पॉन्स दिलात, त्याबद्दल आधी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार आणि तुमचं सुद्धा अभिनंदन की चॅनलला एक वर्ष आता पूर्ण होणार आहे अगदी पंधराच दिवसामध्ये. आणि आता आपले सबस्क्रायबर्स सुद्धा seven hundred eighty two seven hundred eighty two एवढे झालेले आहेत. म्हणजे आपण ऑलमोस्ट वन केच्या जवळ पोहोचलेले आहोत आणि हा हे सगळं पॉसिबल झालेलं आहे ते तुमच्या सपोर्टमुळे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर अशा प्लांट विषयी बोलणार आहोत आणि ते म्हणजे आहे की लकी बांबू. तर लकी बांबू प्लांट हे पाण्यामध्ये आणि मातीमध्ये कसं ग्रो करायचं आणि त्याच्या ज्या ज्या स्टेम्स असतात तर त्या पूर्णपणे अशा सुकतात किंवा पिवळ्या पडतात, तर ते तसं पडू नये म्हणून त्याची काय काळजी घ्यायची, त्याला खत कोणतं घालायचं हे आपण बघणार आहे. कारण लकी बांबू हे एक वास्तुशास्त्रानुसार किंवा फेंगशुईनुसार त्याला शुभ प्लांट म्हणून सुद्धा त्याला मान्यता आहे आणि म्हणून आपण आपल्याकडे बऱ्याच जणांकडे ते असतं. तरी झाड असेल तरी त्याची एनर्जी ही पॉझिटिव्हच असते, म्हणजे झाडं ही आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जीच देतात. आणि कारण काय की ते जास्तीत जास्त ऑक्सिजन प्रोड्यूस करतात आणि ऑक्सिजन आपल्याला जेवढा जास्त मिळेल तेवढं आपल्याला फ्रेश आणि आनंदी वाटतं आणि पॉझिटिव्ह सुद्धा आपले विचार होतात. आणि म्हणून आपण झाडं ही लावली पाहिजेत, घरामध्ये ठेवता येण्यासारखी झाडं लावली पाहिजे आणि त्या घरामध्ये ठेवता येण्यासारख्या झाडांमध्येच लकी बांबू हा एक प्लांट आहे. तर याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा जो आहे तर याचे प्ला याचे जे असे बघा लिप्स आहेत तर ते थोडेसे मध्ये असे ग्रीन, डार्क ग्रीन आहेत आणि साईडला असे थोडेसे येलोइश त्याला शेड आहे. तर हा एक टाईप आहे. दुसरा जो आहे तो कम्प्लिटली असा ग्रीन असतो. हे बघा, ह्याच्यामध्ये आता तुम्हाला दिसत असेल की हा पूर्णपणे ग्रीन टाईप मधला आहे, म्हणजे याच्या पानावरती अजिबात डबल शेड नाहीये. हे जे होतं तर हे माझ्याकडे प्लांट होतं आणि पूर्ण असं एकच उंच असं वाढलेलं होतं, म्हणून मी ते कट केलं आणि त्याच्यात तीन फांद्या केलेल्या आहेत पॉटमध्ये अशा ठेवलेल्या होत्या. आणि हे जे आहे तर हे आहे माझे पाण्याची बॉटल आहे, त्याचं झाकण हे खराब झालं होतं आणि म्हणून मी त्याचा असं यूज केलेला आहे. तर हे असं कॉर्नरमध्ये ठेवायला खूप छान दिसतं. म्हणजे अजून हे तेवढं ग्रो झालेलं नाहीये, पण आता ग्रो व्हायला लागलेलं आहे, कारण हल्लीच मी ते कट केलेलं आहे कटिंग, आणि त्याच्यापासून दोन तीन म्हणजे आणखी आपण मल्टिपल करू शकतो. किती छान याला हे आलेले आहेत, रूट्स आलेले आहेत, डेव्हलप झालेले आहेत.
हे पण बघा मस्त रूट्स आलेले आहेत. हे असे तुम्ही सुद्धा ग्रो करू शकता. मातीमध्ये ग्रोथ ही फास्ट होते, म्हणजे ते बुशी होतात लवकर मातीमध्ये, पण पाण्यामध्ये त्याला रूट्स चांगले येतात पण त्याला ग्रोथ म्हणावी तेवढी होत नाही, म्हणजे खूप स्लो होते ग्रोथ. आणि म्हणूनच मी आता काय करणार आहे की आधी हे मातीमध्ये लावणार आहे आणि मातीमध्ये चांगले असे वाढले मोठे झाले की नंतर मग त्याच्या कटिंगपासून जसं आपण नर्सरीमधून आणतो बंच असा लकी बांबूचा, तसा मी तयार करणार आहे. तर मातीमध्ये लावण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक पॉट घेतलेला आहे, कारण हे इंडोर प्लांट आहे आणि म्हणून मी असं त्याला छानसं असं एक पॉट सिलेक्ट केलेलं आणलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी मिक्स करणार आहे. इथे मी सॉइल मिक्सचर घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये राईस हस्क आहे, किचन वेस्ट कंपोस्ट आहे आणि सॉइल आहे, गार्डन सॉइल घेतलेली आहे. तर हे सगळं मिक्सचर आता मी त्याच्यामध्ये पॉटमध्ये भरून घेते. हे चांगले असे रूट्स येण्यासाठी तर काय करायला पाहिजे किंवा रुटीन हार्मोन कोणतं लावलं पाहिजे, तर मी विकत आणलेलं कोणतंही रुटीन हार्मोन यूज केलेलं नाही आहे. मी ॲलोवेरा माझ्याकडे जे आहे तर ते ॲलोवेराच्या ह्याच्यामध्ये मी डीप केलेलं होतं आणि ते असं आता ही जी बॉटल आहे, तुमच्याकडे जे भांडं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही पाणी भरायचं आणि ते डीप करून ठेवायचं. मात्र ते पाणी दर तुम्ही आठ दिवसानंतर चेंज केलं पाहिजे, तर त्याचे रूट्स हे असे हेल्दी आणि छान असे येतात आणि खराब होत नाहीत, म्हणजे ते कुसत नाहीत किंवा सडत नाहीत. जर तुम्ही पाणी चेंज केलं नाही, एखादं जरी रूट्स खराब झालं तरी मग बाकीचं ते स्टेम्स कुसायला लागतात आणि एक कुसले ते पाणी पूर्णपणे खराब होतं, बाकीचे सुद्धा सगळ्या स्टेम्स खराब व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्ही आधी पाणी हे आठ आठ दिवसानंतर चेंज करायला पाहिजे. ते पंधरा दिवसामध्येच याला एवढ्या मस्त असे छान असे त्याला रूट्स आलेले आहेत, डेव्हलप झालेले आहेत. बघा तुम्ही प्रत्येक नोड जवळ त्याला रूट्स आलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल की हा प्रत्येक नोड म्हणजे इथे असे पान येतं ना, तर त्या पान येतं त्या पानाच्या खालून असे रूट्स आलेले आहेत. याचे सुद्धा अजून कटिंग करायचं असेल तर मी इथून कटिंग करून लावू शकते आणि दोन तरी नोड एरिया पाण्यामध्ये डीप झाले पाहिजे. याला बघा इथे असा नवीन असे ब्रांच यायला सुरुवात झालेली आहे. तर असं तुम्ही तुमच्याकडे तुम्हाला जर काही कटिंग मिळालं असेल किंवा तुमच्याकडे जर काही बांबू प्लांट असेल ऑलरेडी तुम्ही नर्सरीतून आणलेलं, तर त्याच्यासुद्धा तुम्ही अशी ग्रोथ म्हणजे मातीमध्ये लावून त्याची चांगली ग्रोथ करू शकता. जिथे जिथे नोड एरिया आहे तर तिथून अशी बघा रूट्स ऑलरेडीच निघालेले आहेत. मग इथून जर काही मी आता कट दिला तर इथून एक नवीन रोप तयार होणार म्हणजे.
आता याच्यामध्ये मी खाली दगड ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण आता राईस हस्क आणि जे किचन वेस्ट कंपोस्ट घेतलेलं आहे तर त्याचं आपण मिश्रण हे भरून घेऊयात. आता हे दोन्ही प्रकारचे जे माझ्याकडे आहेत तर ते मी एकत्रच लावणार आहे आणि चांगली त्यांची ग्रोथ झाली की मग त्याच्यापासून कटिंग काढून मी वेगवेगळ्या कुंडीमध्ये लावणार आहे. कुंडी एवढी भरून घेतलेली आहे, तर मध्ये आपण सेंटरला ते आता लकी बांबू असू देत किंवा कोणतेही प्लांट असू देत तर हे झाडं जगवण्यासाठी एक रामबाण उपाय म्हणजे काय तर तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. ॲक्च्युली ते तुम्हाला माहिती आहे, पण तरीसुद्धा आपण कसं त्याच त्याच मिस्टेक करतो आणि त्याच्यामुळे मग झाडं आपली मरतात. असं एप्सम सॉल्ट थोडंसं आपण याला टाकूयात. लकी बांबू लावलेला आहे मी, दोन्ही प्रकारचे होते ते एकत्रच लावलेले आहेत, कारण छोटे छोटे स्टेम्स आहेत, तेवढे मोठे नाही आहेत. नंतर चांगली ग्रोथ झाली काय मग त्याच्यातून मी वेगळे असे करणार आहे. म्हणजे जसं आपल्या नर्सरीमध्ये बंच मिळतात तसे बंच सुद्धा आपण घरच्या घरीच तयार करू शकतो. आणि आता याची काळजी कशी घ्यायची तर आता तुम्ही बघितलात की एप्सम सॉल्ट मी थोडंसं टाकलेलं आहे, तर एक एक महिन्यानंतर तुम्ही त्याला एप्सम सॉल्ट टाकायचं आहे, म्हणजे त्याची ग्रोथ ही फास्ट होईल, पानं चांगली मोठी आणि शाईन येईल त्या पानांना आणि चांगली त्याची वाढ सुद्धा होईल. कारण हे इंडोर प्लांट आहे, तसं त्याला खूप खूप खताची गरज नाहीये, पण तुम्ही महिन्यातून एकदा जर काय थोडंसं एप्सम सॉल्ट टाकलं वरती सतत स्प्रे करून पानं स्वच्छ आणि क्लीन ठेवली पाहिजेत. धूळ बसली तर मग त्याची ग्रोथ होणार नाहीये, म्हणून पानं ही स्वच्छ ठेवली पाहिजे. कोणतंही इंडोर प्लांट असू देत तर त्याची पानं तुम्ही क्लीन केली पाहिजेत. असे कपड्याने वगैरे क्लीन करायची गरज नाहीये. तुम्ही पाण्याचा स्प्रे मारलात बाहेर आणून आणि नंतर आत नेऊन ठेवलात तरी सुद्धा चालतं. आणि त्यानंतर इंडोर प्लांट असल्यामुळे त्याला पाणी खूप घालायचं नाहीये. सगळ्यात झाडं जगवण्याचा अगदी रामबाण उपाय कोणता असेल तर तो म्हणजे पाणी मेंटेन करणं. कारण काय होतं की आपण झाडांची खूप केअर करतो आणि खूप केअर करण्याच्या नादात आपण पाणी त्याला सतत घालतो, सतत खत घालतो आणि या सततच्या खत आणि पाण्याच्या माऱ्यामुळेच ती झाडं मरतात. खरं जर आपण त्यांचा अति लाड केला तर ती पूर्णपणे खराब होऊन जातात आणि जर तुम्ही थोडंसं दुर्लक्ष केलं तर मात्र ती चांगली वाढ होते. जर पाणी पूर्ण माती ड्राय झाल्यानंतर पाणी घालतो तसं ह्याला करायचं नाहीये. थोडंसं मॉइश्चर असताना तुम्ही पाणी घातलं तरी चालेल, पण रोज पाणी घालू नका. आठ दहा दिवसानंतर तुम्ही एक वेळ पाणी घाला जर तुम्ही आतमध्ये इंडोर ठेवला असेल तर. पण तिथे थोडंसं जर काय ऊन येत असेल तर मात्र लवकर त्याला पाणी सुकणार, मग तुम्ही थोडंसं लवकर पाणी दिलं तरी चालेल. म्हणजे तुम्ही आता तुमच्या घरामध्ये कुठे कोणत्या ठिकाणी ठेवलेलं आहे त्याच्यावरती डिपेंड आहे की पाणी किती घालायचं ते, आणि तसं तुम्ही पाणी घालू शकता, पण खूप पाणी घालू नका तर तिची मुळं कुसणार नाही तर, आणि त्या स्टेम्स पिवळ्या पडून खराब होऊन जाणार.
तर हा आहे आपला सगळ्यात रामबाण उपाय की पाणी हे तुम्ही मेंटेन केलं पाहिजे, तर तुमची झाडं कोणत्याही प्रकारची असू द्यात ती चांगलीच होणार आणि त्याची ग्रोथ सुद्धा खूप छान होणार आहे. पाणी खूप कमी पडलं तरी झाडं खराब होतात आणि खूप जास्त झालं तरी खराब होतात. तुमच्या जर काही शंका असतील किंवा तुमच्याकडे सुद्धा बांबू प्लांट असेल किंवा ते वाढवण्यामध्ये तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही त्याही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारू शकता. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you, thank you so much.